काही माणसं ही कृतज्ञ असतात, त्यात जर का ती राजकारणी असतील तर डबल कृतज्ञ. त्यांच्यावर कोणीतरी कधीतरी काहीतरी उपकार केले होते हे ते विसरून जात राजकारण सर्वोपरी मानून एखाद्यावर टीका करायला मोकळे होतात, जसा मोका मिळतो तसा. अलीकडे एकनाथराव खडसेंच्या कन्या rohinikhadse या जरा जास्तच जोमानं बोलताना दिसतात आपल्याला. विषय कुठलाही असो त्यांना बोलायचं असतं. कर्जत जामखेडचे आमदार पवारांचे नातू रोहित पवार आणि rohinikhadse यांचे ट्विट्स, यांचे बाईट्स आणि यांच्या पोस्ट सध्या ट्रेंडिंग पोस्टमध्ये मोजल्या जातात. याच रोहिणीताईंनी काल एक विधान केलंय की एकनाथ शिंदेंनी ज्या विमानातून लोकांना परत आणलं काश्मीरवरून, ती विमानसेवा लोकांच्या टॅक्समधून दिली जाते, त्याचे पैसे तुम्ही तुमच्या घरून भरलेले नाहीत, त्यामुळे उपकाराची भाषा करू नका. rohinikhadseंचं हे विधान तसं लोकांना गोंधळात टाकणारं आहे आणि त्या स्वतःही गोंधळलेल्या मानसिक अवस्थेत आहेत हे दाखवणारं देखील आहे. कसं ते मी तुम्हाला सांगतो. eknath shinde हे काश्मीरला जाताना चार्टर्ड फ्लाईटने गेले होते. जाताना त्यांनी आपल्या मागून एक पंच्याहत्तर सीटर विमान काश्मीरमध्ये उतरेल अशी व्यवस्था केली होती आणि नंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या इतर राज्यातल्याही नागरिकांची एकंदर संख्या पाहून आणि त्यांचा शिंदेंना तिथे बघितल्यानंतर त्यांचा जो अप्रोच त्यांच्या प्रती झाला की आम्हालाही घेऊन चला, हे पाहून त्यांनी एक दीडशे प्रवासी क्षमतेचं विमान हायर केलं होतं. ही दोन्ही विमानं सरकारी खर्चातून नव्हती, तर शिंदेंनी स्वतःच त्या विमानाचे पैसे भरल्याचं सांगितलं जाते. sanjay raut तर शिंदेंवर उघड आरोप करतात की मिंध्यांकडे भरपूर पैसा आहे, खोकेच खोके आहेत आणि खोक्यांशिवाय बात नसते त्यांची, त्यामुळे खर्चाला शिंदे मागे पुढे पाहत नाहीतच. केली त्यांनी अरेंज दोन विमानं, आणले आपले लोक सोडून. आपलेच नाही तर काही शेजारच्या राज्यातले पर्यटकही आलेत शिंदेंच्या विमानातून. ऐका तुम्ही.
मैं बैंगलोर का निवासी हूँ। मैं श्रीनगर घूमने के लिए गया था। हम वहाँ फंस गए थे। जिस दिन अटैक हुआ उस दिन एक दिन पहले मैं पहलगाम में था और जैसे हमको पता चला हम लोगों ने फटाफट श्रीनगर एयरपोर्ट आए और उसी दिन हम लोग वहाँ बैठे थे। रात को eknath shinde जी वहाँ आए और उन लोगों ने हमको यहाँ तक लाने के लिए बहुत बहुत मदद की है।
पण अर्धवट माहितीच्या आधारे रोहिणीताई बडबडल्या. सध्या त्यांची स्पर्धा उबाठा गटाच्या प्रवक्ता सुषमा अक्कांशी आहे की काय असंच वाटू लागलंय, एवढ्या त्या बोलत असतात. पण अक्का बऱ्याचदा अभ्यासपूर्ण बोलतात, एवढाच काय तो त्या दोघींमधला फरक आहे. विमानसेवा पब्लिकच्या टॅक्स म्हणून चालते हे वाक्य मला अद्याप नीटसं समजलेलंच नाही. कुठल्या कंपनीच्या एअरलाईन्स या पब्लिक टॅक्समधून चालतात हेच मी सकाळपासून गुगल करून शोधतोय, पण गुगललाही त्याचं उत्तर माहीत नाही आहे बहुतेक, त्यामुळे अद्याप मला ते कळालेलं नाही आहे. असतीलही काही एअरलाईन्स ज्या पब्लिक टॅक्समधून चालवल्या जात असतील, ज्या रोहिणीताईंना ठाऊक असतील, पण ताई एक गोष्ट विसरलेलं दिसत आहेत मला वाटतं, कारण फार फार वर्षापूर्वीची गोष्ट असं नाही आहे, अलीकडचीच गोष्ट आहे. ताईंचे तीर्थरूप श्रीमान एकनाथराव खडसे हे जळगावच्या एका खाजगी रुग्णालयात दाखल होते, आठवते का? त्यांना हार्ट अटॅक आला होता आणि प्रकृती चिंताजनक होती.
अरे ते एअर ॲम्ब्युलन्स अरेंज कर ताबडतोब. एकनाथ खडसेंचं का तिथे हार्ट अटॅक आला त्यांना. हां, इमिजिएट. हां, लगेच एअर ॲम्ब्युलन्स.
तेव्हा तत्कालीन सी एम eknath shinde यांनी तातडीनं खडसे साहेबांना एअर ॲम्ब्युलन्स पाठवून एअरलिफ्ट करून मुंबईत आणलं होतं. आणि इथल्या मला वाटतं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये मग खडसे साहेबांवर उपचार झाले होते आणि त्यांच्याच मतानुसार त्यांचा जीव वाचला होता. खडसेंनी नंतर जाहीर विधान केलं होतं की शिंदे साहेब, तुमचं विमान वेळेत आलं नसतं तर माझं विमान टेक ऑफ झालं असतं.
म्हणजे हृदय बंद पडलं हंड्रेड पर्सेंट. आणि हंड्रेड पर्सेंट बंद पडल्यामुळे तर सगळी यंत्रणा म्हणजे ऑक्सिजन बंद, हृदय बंद, सगळं बंद. आणि त्या कालखंडामध्ये मग डॉक्टरांनी शॉक ट्रीटमेंट दिली ती दोन मिनिटाची, दीड मिनिटामध्ये, आणि ते परत आपल्या नशिबानं ते सुरू झालं सुरू झालं. पण तुमचं जे विमान वेळेवर आलं नसतं तर माझं विमान लॅ <laughs> टेकऑफ झालं असतं तर लँड झालंच नसतं मग. वो तो बड़ा होता है, आखिर वो मदद करने वाला भी उतना ही बड़ा होता है. <laughs> समय समय की बात है.
आता या स्तुतीमुळे काहींच्या कपाळावर आठ्या देखील आल्या होत्या. तेव्हा खडसेच म्हणाले होते की मदत करणेवाला बडा होता है. मला वाटतं हा प्रसंग रोहिणीताई कालपरत्वे विसरून गेलेला दिसतात. वंदनीय shivsena प्रमुखांचा शिवसैनिक, ज्याला बाळकडूच मिळालेला आहे की सत्तेचा वापर हा समाजकारणासाठी करायचा, तोच कित्ता eknath shinde गिरवत असतात. काल त्यांनी लोककल्याणाचा विचार करूनच काश्मीरला धाव घेतली आणि मदत कार्यात हातभार लावला. त्या कामाचं श्रेय मिळावं ही त्यांची अपेक्षा नसणार, पण त्यांच्या सोबतच्या म्हस्क्याचा टोप घेऊन बसलेल्या नेत्यांना मात्र आपला नेता हा पावासारखा वाटत असल्यानं ते आला समोर नेता की लाव मस्का, मस्के आपलं मस्का म्हणजे बटर लोणी लोणी ते लाव. मग त्यांच्या तोंडून जातात काही वाक्य, त्याचा संबंध रोहिणी खडसेंनी शिंदेंच्या मदत कार्याशी लावला आणि हा संबंध जोडताना त्या सपशेल विसरल्या की अशाच एका आणीबाणीच्या प्रसंगी त्यांच्या वडिलांसाठी देखील हाच eknath shinde धावून गेला होता. तेव्हाही असंच एक विमान ज्यात ॲम्ब्युलन्स असते ते विमान तातडीने पाठवलं होतं आणि त्यामुळे आपल्या पप्पांचे प्राण वाचले होते. त्यावेळी पब्लिकच्या टॅक्सचा पैसा किंवा त्या टॅक्सच्या पैशांमधून चालणाऱ्या एअरलाईन्स अस्तित्वात नव्हत्या का?
विचार करणारी गोष्ट आहे ना. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं होतं की काही माणसं ही कृतज्ञ असतात, त्यात जर का ती राजकारणी असतील तर डबल कृतज्ञ, जे आपल्यावर कोणीतरी कधीतरी काहीतरी उपकार केले होते हे विसरून जातात. जाऊ दे. राज्यातल्या शिल्लक गटांच्या नवनव्या प्रवक्त्यांना सरकारवर टीका करण्याची संधी आणि कारणं शोधावीच लागतात आणि तसे त्या शोधात असतात आणि शोधतात देखील आणि मग बोलतात त्यावर काहीतरी. आपण ऐकायचं आणि पुढे निघायचं. नव्याने बाटलेला मुसलमान जो असतो ना, तशी बांग ही अधिक जोरात असते म्हणे. असो. तर मित्र, मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. आणि एकंदरच या चॅनलवरचा कंटेंट, इथे सादर केले जाणारे विषय तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट्स करून नक्की कळवा. आणि जर कंटेंट आवडत असेल तर आपल्या मित्रपरिवारात तो सर्क्युलेट करायला, फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.